नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला सातारी उडदाचं घुटं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. त्यासोबतच माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सातारी उडदाचं घुटं बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी सालीवाली उडदाची डाळ अर्धा तास भिजत घातली होती पाण्यामध्ये. वाटण बनवण्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आठ, पाव वाटी मी इथे सुकं खोबरं बारीक काप करून घेतले आहेत, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, दहा लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं. हे मी वाटणासाठी घेतलेलं साहित्य आहे. त्यासोबतच फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता, जिरं आणि हळद, थोडीशी हिंग घालणार आहे आणि चवीनुसार मीठ. पहिल्यांदा आपण ही डाळ कुकरमध्ये दोन शिट्ट्या लावून शिजवून घेऊया. ही डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, त्यासाठी कुकर इथे ठेवला आहे मी गॅसवर. आता यामध्ये ही डाळ या पाण्यासकटच मी घालते. दोनच फक्त शिट्ट्या आपण याला देऊन देऊयात, कारण मी डाळ भिजत घातली होती, त्यामुळे ही डाळ शिजायला वेळ नाही लागणार. मी अर्धी वाटी पाणी घालते यामध्ये. आता आपण दोन शिट्ट्या देऊन घेऊयात. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊयात. इथे कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर आपण थंड होऊ देऊयात. वाटणसुद्धा तयार आहे. वाटण हे थोडंसं मी जाडसरच असं वाटून घेतलंय, एकदम पेस्ट नाही करायचे. चला तर आता आपण कुकर थंड झाला की फोडणी देऊयात. फोडणीसाठी मी इथे एक पातेलं ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये मी आता दोन चमचे तेल घालते. आता तेल गरम होऊ देऊयात आपण. त्यानंतर यामध्ये जिरं आणि कढीपत्ता घालूयात.
तेल गरम झालं आहे, आता यामध्ये जिरं घालूया. जिरं फुललं, आता यामध्ये कढीपत्ता घालते. त्यासोबतच पाव चमचा मी हिंग घालते. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. आता यामध्ये आपण वाटण घालून घेऊया. हे वाटण आपण व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. कच्चेपणा जाईपर्यंत याचं आपण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हळद घालते. इथे एक चमचावरून हळद घातली मी, छोटा चमचा. यामध्ये फक्त मी एक दोन चमचे फक्त पहिल्यांदा पाणी घालते, आपले मसाले खाली लागू नये म्हणून. अतिशय सुंदर लागतं हे उडदाचं घुटं. तुम्ही एकदा अशा पद्धतीने ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. चला तर मग आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालंय, फ्राय करून झालंय. आता यामध्ये शिजवलेली डाळ घालूया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. तुम्हाला कशी डाळ हवी आहे, किती घट्ट किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. कुकरमध्येच मी घेतलं आहे पाणी, कारण कुकरमध्ये थोडीशी डाळ आपली इथे चिकटलेली आहे. मी अर्धी वाटी पाणी घातलं आहे.
आणखी गरज लागली तर मी आणखी यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तुम्हीही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कशी घट्ट पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. घट्ट आहे ही डाळ, आणखी पाणी घालावं लागेल मला. मी यामध्ये आधी पाव वाटी पाणी घातलं, नंतर एक वाटी अर सॉरी अर्धी वाटी घातलं. इथे सातारी उडदाचं घुटं तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून पहा, तुम्हालाही आवडेल. या कुट उडदाच्या घुट्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी चुरून खाऊ शकता, भातासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. अप्रतिम असे लागतं. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही झणझणीत आणि चमचमीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.